shree swami samarth.
shree swami.
दादा, मागील भागामध्ये आपण थांबलो होतो त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की अण्णा तुमच्यावरती कोणती तरी एक जबाबदारी देणार आहे, तर तो काय किस्सा होता?
हो हो, ती जबाबदारी मलाही थोडी उत्सुकता होती, कारण आपला आरती मंडळाच्या पुस्तकाचा, आरतीच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं होतं त्या दिवशी आणि तो कार्यक्रम रात्री जवळ 10 वाजेपर्यंत सुरू होता आणि अण्णांना परत अंबरनाथला जायचं होतं, त्यामुळे ते त्यावेळेला काय बोलणं झालं नाही आमचं. ते अंबरनाथला जेव्हा तुम्ही कधीतरी याल त्यावेळेला तुम्हाला सांगेन म्हणले तिथे काय आहे ते. तर त्या उत्सुकतेने मी पण जरा एक 10-12 दिवस असेच काढले आणि मग शेवटी म्हणलं नाही जाऊन येऊच आपण, म्हणून मग मी भोसले, नंतर वाटतं PR पाहते, आम्ही अंबरनाथला गेलो आणि अण्णांनी सांगितलं की हा तुम्ही कार्यक्रम जसा केला घरी, आपल्या घरी कार्यक्रम केला होता तो, तर तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती करायचा म्हणले आता. तर म्हटलं कुठला कार्यक्रम? हा, ते म्हणजे तुम्ही जसा तो एक आरती मंडळाच्या पुस्तकाचं प्रकाशन एक 50-50 लोक होती, तसे 500 लोक जमली पाहिजे असा काहीतरी कार्यक्रम करा, काहीतरी वेगळं करा, काहीतरी त्याला नाव काहीतरी वेगळं द्या, एखादा मेळावा म्हणा की असं काहीतरी तुम्ही भरवा म्हणले. आता आत्तापर्यंत हे आपण असं कधीच केलेलं नव्हतं. मेळावा भरवणं की आहे असं काही एवढी मोठी गर्दी आणि त्या गर्दीमध्ये आपण बोलायचं वगैरे असं कधी काय डोक्यात नव्हतं आलेलं. पण अण्णा म्हणले नाही तुम्हीच करायचं. म्हटलं एक काम करू आपण अण्णा, की जे पुण्यामध्ये आमच्या अगोदरपासून जे swami भक्त आहेत त्यांना आपण सांगू की तुम्ही तो कार्यक्रम आयोजित करा आणि मग आपला तिथे सहभाग राहील, आम्ही तिथं पूर्ण सहकार्य करू त्यांना, म्हणजे आर्थिक म्हणा किंवा शारीरिक कष्ट जे काय असेल ते आम्ही करू. तर नाही म्हणले, हे तुम्हीच करायचं म्हणले, तुमच्याकडनं सगळं करून घ्यायचं. आणि तो साधारण ते महिना होता डिसेंबर जानेवारीच्या आसपास ते सगळं बोलणं झालं आमचं ते. आणि म्हणले लगेच 2-4 महिन्यामध्ये हा कार्यक्रम करायचा म्हणले आपल्याला. मग आम्ही आलो, सगळेजण चर्चा केली की असं असं अण्णांचं म्हणणं आहे आणि त्याला साधारण अंदाजे खर्च एक 50-1 हजार रुपये येईल. आम्ही 10 लोकांनी 5-5 हजार रुपये काढायचं ठरलं. त्याच्यानंतर जे कोणी वर्गणी देतील ते पण पहिले आपले 5-5 हजार रुपये आपण करायचे ते. आणि मग कार्यक्रम करायचा पहिले, एवढं तर पक्कं झालं. आता त्याची मग रूपरेषा काय असेल काय नाही, कारण याच्या अगोदर कधीच काय केलं नव्हतं. आपले swami मंदिर तेव्हा नव्हतं, नुसते आरती मंडळ होतं ते. आता मंदिराचे आपले एवढे कार्यक्रम होतात तेव्हा तशी तेवढं भीती वाटत नाही किंवा दडपण येत नाही. पण मग ते कसं काय वगैरे मग अण्णांच्याकडे परत गेलो आम्ही. अण्णांनी सांगितलं की असं असं त्याच्यामध्ये एखादं मोठं काहीतरी ग्राउंड घ्या किंवा एखादा मोठा हॉल घ्या, तिथे स्वामींची आरती करा, स्वामींचा फोटो आणा, मग तिथे माझं प्रवचन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन काही नवीन करायचं असेल तर तुम्ही ते करू शकाल, आणखीन त्याच्यामध्ये काही भर घालायची असेल, सकाळी काही कार्यक्रम ठेवायचे असतील तर तुम्ही सकाळी ठेवू शकता. मग त्यांना म्हटलं मग सकाळच्या कार्यक्रमामध्ये काय करता येईल, मग सांगितलं की बाबा स्वामी samarth याग म्हणजे shree swami चरित्र सारामृत एक 21 अध्यायाची जी पोथी आहे ती, त्या पोथीचं हवनयुक्त पारायण करायचं तिथे, म्हणजे प्रत्येक ओळीनंतर हवन करायचं तिथे, आणि असं एक पारायण तुम्ही सकाळच्या वेळामध्ये ठेवू शकता. मग हो नाही करता करता अण्णांना म्हटलं, अण्णा बघा अजूनही जुन्या लोकांना सांगा म्हटलं काही. ते म्हणले तुम्ही करा, मला तुमच्याकडनंच हे सगळं करून घ्यायचं आहे म्हणले. आणि म्हणले काय लागलं तुम्ही इथे यायचं ना, म्हणले फोन करा ना. मग म्हणलं मग आता ठीक आहे, म्हणजे आपण कामाला लागू. मग इथे आल्यानंतर हॉल वगैरे चौकशी करता करता समजलं की पूर्वी शाळा पण मिळायची आपल्याला, गोगटे शाळा पण त्याला ते मिळत होती. मग ते अगदी नॉमिनल त्याला ते किरकोळ काहीतरी पैसे भरले होते ते, आणि गोगटे शाळेचं संपूर्ण आपल्याला ते मैदान ते देणार होते आणि 2 वर्ग देणार होते वापरायला त्याच्यामध्ये. चला म्हणलं हे तर पक्कं झालं. होते म्हणले कोणत्या तारखेला पाहिजे, तर म्हणलं तारीख परत प्रश्न आला. मग परत अण्णाला विचारलं, एक 4-5 तारखा त्यांनी दिल्या काढून, इतक्या इतक्या तारखा आहेत वगैरे. अण्णांनी सांगितलं ह्या तारखांपैकी तुम्हाला कुठली हवी असेल तुम्ही सांगा, मी त्याला पुण्यामध्ये येतो म्हणलं. मग आम्ही असं म्हटलं की याच्यामध्ये सोमवार कुठे येतो का बघू, कारण आम्ही सगळे एकाच जागी कामाला होतो ना पूर्वी. मग सोमवार कुठल्या ह्याच्यात होतो, तर 7 मेला सोमवार होता, 7 मे 2001 त्या दिवशी सोमवार आला होता तो. मग अण्णांना सांगितलं की सोमवार येतो अण्णा, ह्या दिवशी तर आम्हाला सगळ्यांना जमू शकेल. मग त्याप्रमाणे अण्णांनी 7 मे तारीख पक्की, म्हणलं हो पक्की, म्हणले हरकत नाही करा सुरुवात. म्हणले पत्रिका, कार्यक्रम पत्रिका छापा, तुम्हाला जेवढी जाहिरात करायची तेवढी करा. मग कार्यक्रम पत्रिका तयार झाली ती त्यांना, त्याला हे मोबाईलवर त्यात जास्ती नव्हते ते, इथं त्यांना परत तिथे नेऊन दाखवलं असं असं आहे ते बघा, त्याच्यामध्ये तर स्वामी या वगैरे जे काय म्हटलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये बरोबर आहे म्हणले, ते काय हरकत नाही. मी आदल्या दिवशी मी रात्री येईन म्हणले, म्हणजे 6 मेला ते पुण्यामध्ये येतो म्हणले. मग 6 मेला पुण्यात येणार, मग आपला 7 मेचा कार्यक्रम जानेवारी महिना सगळं त्याच्यामध्येच गेला, फेब्रुवारी मार्च एप्रिल 3 महिने आमच्या हातामध्ये होते. मग हळूहळू करत करत एक ध्यास आपण म्हणतो ना की कसं करता येईल, तर मग ते एकदा उडी मारली की आपण म्हणतो ते पोहता येतं, तसं मग त्याच्यात एकदा आता आपण जायचं कार्यक्रम आपल्याला करायचंच आहे, मग तो कसा कसा करता येईल काय काय, मग त्याच्याकरता बॅनर बनवायचे, त्याच्याकरता आणखीन आपल्याला रोख रक्कम जमा झाली होती. कसबा पेठेमध्ये ते शारदा स्वीट सेंटर तुम्हाला माहिती का ते?
हो.
तिथे एक शिंदेच राहतात ते पण, राजेश शिंदे म्हणून. तर मला अण्णांनी त्याचं नाव सांगितलं की तुम्ही त्याच्याकडे जा म्हटले, त्याला सांगा अण्णांचा कार्यक्रम आहे, तू काय मदत करू शकशील. आम्ही एक दिवस त्यांना भेटायला गेलो तर त्यांचं पण छोटंसं असं स्वामींचं मंदिर आहे, तर एक छोट्या ह्याच्यातच असतं, तिथे जवळपास राहिलं ते. तर ते म्हणले तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय मदत हवी? म्हटलं काय तुम्ही द्या. ते म्हणले मी तुम्हाला मोठे मोठे बॅनर करून देतो, मोठे होर्डिंग तुम्ही लावायच्या वगैरे असं तुम्ही बघा म्हणले काय असेल. मग त्याप्रमाणे अण्णांचा फोटो, स्वामींचा फोटो, आपला कार्यक्रम, त्याची तारीख, स्थळ बिळ असा मोठमोठे म्हणजे 20 बाय 20 वर असे मोठे होर्डिंग त्यांनी आम्हाला 10 होर्डिंग त्याला करून दिले. एक 8 दिवसांनी या म्हणले, तुम्हाला 8 दिवसात मी देतो सगळं ते. मग 8 दिवसांनी आम्ही गेलो तर ते तयारच होते. ते आपल्या दुकानातल्या टेम्पोवाले होते काय काय, मग त्यांना घेऊन गेलो, ते होर्डिंग आणली, इथे ठेवली, इथे आपल्या समोर आणून ती. आणि मग आम्ही काय करायचो, दुकानात तर सुटलो रात्री 9 वाजता की काहीतरी बाहेर थोडंसं खायचं, मग तो टेम्पोवाला यायचा, मग 2-2 होर्डिंग त्या टेम्पोमध्ये टाकायची. मग आम्ही, मी भोसले वगैरे आम्ही सगळे देशपांडे आणि आमचे एक 2-3 बरोबर आमच्या काही लोक होती की जे असं शारीरिक कष्ट नाही का आपण म्हणजे हार्डवर्क असं करू शकतील असे ते, अशांना घेतलं. तो टेम्पोवाला म्हणला की माझ्या पण ओळखीचे 2 मुलं आहेत, ते होर्डिंगचीच कामं करतात म्हणले, ते व्यवस्थित बांधू शकतील. मग ती 2 मुलं असे 10-12 लोक आम्ही रात्री बाहेर पडायचो. त्या टेम्पोत ती होर्डिंग रात्री जागा बघायची कुठं लावता येईल, कुठं लावता येईल, मग मोक्याची जागा असेल तिथं ते लावायचे ते. मग ती मुलं मग आमचे बरोबरचे जे होते 1-2 ते कामगार वर्गातले जे होते ते असे ते लावायचे. मग रात्री 12:30 1 पर्यंत 2-3 होर्डिंग एका रात्रीमध्ये तेवढं व्हायचं. मग परत दुसऱ्या दिवशी असंच करायचं, परत तिसऱ्या दिवशी असंच, असे ते 10 होर्डिंग आम्ही ती लावली त्याला. आणि मग म्हणजे माझा मुलगा त्याला लहान होता, ओंकार लहान होता, आणि त्याला ते एक अशी सवय होती की मी घरी जाऊन त्याला मी गोष्ट सांगितलं त्याला ते झोपणार नाही. आणि मग आता म्हटलं पंचायत आले की मी जर रात्री 1 वाजता 1:30 वाजता आलो तर म्हटलं हा जागा असेल, म्हणून त्याला एकदा सांगितलं असं असं काम आहे, अण्णांचं काम आहे, स्वामींचं काम आहे आणि मला काय लवकर यायला जमणार नाही, तर तू लवकर झोपत जा, मी येसतोपर्यंत झोपला असतं. पण ऐकलं त्यांनी, तो लहान असून म्हणजे ठीक आहे, त्यांनी परत कधी गोष्ट नाव नाही काढली त्यांनी, कार्यक्रम आपला होस तोपर्यंत. तर आम्ही 1-1 वाजेपर्यंत होर्डिंग लावतो. आणि अशी त्यांनी इतकं असं म्हणजे संपूर्ण आपण स्वारगेटपासून इकडे रमणबाग असे जे मोठमोठे चौक होते त्या मोठमोठ्या चौकात लावले होते, सारसबागेपाशी, शनिवारवाड्यापाशी, असे त्याला मोठ्याच्या जागा आम्हाला मिळाल्या लावायला ते. हा भरपूर ठिकाणी ते जाहिरात झाली होती. आणि कार्यक्रमाचा दिवस तसं आमची थोडीशी धडधड पण वाढत जात होती. आणि अण्णांनी त्यात सांगितलं की तुम्हाला स्वामींच्या काही वस्तू मिळतील का बघा. तर स्वामींच्या वस्तू म्हणजे म्हटलं आपल्याकडे आठना पादुका येतात स्वामींच्या. तर ते म्हणले की त्याच्याशिवाय आणखीन कुठे काय आहे का? तर म्हटलं तशी काय आम्हाला जास्ती माहिती नाही त्याच्यात. मग त्यांनी सांगितलं की केजला मठ आहे. केज म्हणजे आंबेजोगाईच्या जवळ स्वामी महाराज असताना जे काही मठ स्थापन झालेले आहेत त्यातला तो एक मठ येतो आणि त्यांच्याकडे बऱ्याचशा स्वामींच्या वस्तू आहेत, त्या बघा तुम्हाला मिळतात का ते. आता केज कुठं आहे, आंबेजोगाई मला फक्त माहिती होतं कारण ते आमचं कुलस्वामी, पण तिथं जवळ कुठं केज आहे त्या केजला मठ आहे, त्याचा पत्ता काय वगैरे काहीच माहिती नव्हतं त्याच्यामध्ये काही आम्हाला, किती लांब आहे, कसं जायचं. पण अण्णांच्या सांगण्यावरून आम्ही कसं केलं होतं, ते 3.5 शक्तीपीठं केली होती की akkalkot ला आम्ही नेहमी जायचो. आता केजला जायचं असेल तर काय करायला लागेल काय नाही, म्हटलं एक त्याला मोबाईल नसले की फोनचं आम्हाला काय माहिती नाही, तिथे कोण कोणाला संपर्क साधायचा. म्हणलं एक काम करू, म्हणलं साधा एक पोस्टकार्ड घेतलं, पोस्टकार्डवरती मी फक्त व्यवस्थापक श्री स्वामी समर्थ मंदिर केज आंबेजोगाई जिल्हा बीड असा पत्ता त्याच्यावर लिहिला आणि त्याच्यात एक लिहिलं की आम्ही पुण्यातनं, मी विजय दामले नारायणपेठ आपल्याला हे पत्र लिहित आहे, आम्हाला केजला यायचं असेल आम्ही कसं येऊ, आणि ते पोस्ट केलं आम्ही त्यावेळेला. आणि मग 8-10 दिवस काहीच नाही, आणि 10-12 दिवसांनी मग एक इनलँड लेटर आलं, छान अक्षरात त्यांनी असं ते उघडून आम्ही बघितलं, छान असं मस्त अक्षर होतं त्याच्यामध्ये. त्यात त्यांनी दिलं की मी भाऊसाहेब देशपांडे, केज मठाचा आमचं म्हणजे आमचाच तो मठ आहे आणि आमचे पणजोबा स्वामींच्या सेवेमध्ये होते. आणि मग त्यांनी यायचा रस्ता सांगितला की तुम्ही नगर ते मांजर सोंबा काय आष्टी पाटोदा मांजर सोंबा असं ते करून तुम्ही या, मग कसं कसं याल आणि कसं कसं तुम्हाला तो किती वेळ लागेल काय वगैरे सगळा रस्ता, कुठला रस्ता खराब आहे कुठला रस्ता चांगला रस्ता ते त्यावेळी सांगितलं. त्यावेळचे रस्ते म्हणजे ही गोष्ट 2001 मधली, म्हणजे 20-22 वर्षापूर्वीची गोष्ट. आणि मग जायचं ठरलं तिथे केसच्या ह्याच्यात पण. त्याच्यानंतर जाताना काय स्वामींचे अनुभव आले, तिथे गेल्यानंतर काय अनुभव आले, परत पुढच्या भागात. आता आपण इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ.